ही कदाचित तुमच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची निवडणूक ठरू शकेल, कारण का ही मेक ऑर ब्रेक निवडणूक असणार. ही करेंगे या मरेंगे अशी निवडणूक ही आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातली असणार आहे. संकल्प मेळावा घेण्यामागचं उद्दिष्ट हाच आहे की महेशांना म्हणाल्याप्रमाणे आज आपल्या सगळ्यांची जबाबदारी, आणि मी फक्त काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून म्हणत नाही, पण भाजपच्या विरोधात जे कोणी लढत आहे, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असतील, साहेबांचा गट असेल, तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा गट असेल, तो काँग्रेस पक्ष असेल आणि सगळे इतर इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीमधले जेवढे पक्ष आहेत, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण ही लढाई लढली पाहिजे. आपण घरोघरी जाऊन लोकांना जागृत केलं पाहिजे. का? कारण का लोक आपली वाट पाहत आहेत. मी तुम्हाला जबाबदारीने ह्या ठिकाणी सांगते की लोक वैतागलेत. तुम्ही जर झोपडपट्ट्यांमध्ये गेलात, गावामध्ये गेला, तुम्ही फक्त टीव्ही आणि व्हॉट्सअप बघितलं तुम्ही माझ्यावर विश्वास नाही ठेवणार, कारण का टीव्हीवर दर दहा दिवसांनी दिव दहा मिनिटांनी दिसतंच हे बाबा, आणि व्हॉट्सअपवर त्यांनी तशी स्ट्रॅटेजी केली आहे की दर दहा मिनिटांनी कुठे ना कुठेतरी दिसलं पाहिजे. पेट्रोल पंपवर पेट्रोल मारायला गेलं की दिसतं, टीव्ही चालू केल्यावर दिसतं, रेडिओ चालू केल्यावर दिसतं आणि व्हॉट्सअप उघडल्यावर दिसतं. पण ही माया आहे, माया जाल आहे, ह्याच्यात विश्वास नका ठेवू. घरोघरी जा, तळागाळात जा, चित्र खूप वेगळं आहे. आणि घराघरात तुम्ही गेलात ना तर तुम्हाला ऊर्जा मिळेल, तुम्हाला कॉन्फिडन्स मिळेल, कारण का ती लोक तुमची आणि काँग्रेस पक्षाची वाट बघत आहेत. कारण का तुम्ही तिथे नाही गेलात आणि तुम्ही तिथे वस्तुस्थिती मांडली नाहीत तर जाणार कोण सोलापुरात, तर जाणार कोण, कोण राहिलंय? जर काँग्रेसचा कार्यकर्ता, जर सर्वधर्म समभाव, संविधान आणि लोकशाहीमध्ये विश्वास ठेवणारा कार्यकर्ता जर लोकांपर्यंत पोचला नाही तर कोण पोचेल? ह्या गोष्टीची जाणीव ठेवा. पाचही आमदार बीजेपीचे सोलापूर जिल्ह्यात लोकसभात,
एक नारी सबसे भारी.
अरे थांब, पाचही आमदार भाजपचे, खासदार भाजपचे, एक काँग्रेसचा आमदार सोडून, मी काँग्रेस पण म्हणत नाही, महाविकास आघाडीचा आमदार सोडून आणि तुम्ही सगळे सोडून लोकांपर्यंत जाणारं कोण आहे? म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण मोदींनी जो मागच्या दहा वर्षात लोकांसोबत विश्वासघात केलाय, लोकांनी विश्वासाने त्यांना मतदान केलेलं, विश्वासाने केलेलं की काहीतरी करेल, ज्या धूमधामनी ते सत्तेत आलेले, असं वाटलेलं पंधरा लाख सोडा पंधरा हजार तरी जमा होतील, ते केलं नाही. महागाई कमी होईल म्हणाले, पण तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे झालं. दोन कोटी नोकऱ्या देणार आहेत. आज मुलं वन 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 सोडा, खाजगीकरण केलंय पूर्ण महाराष्ट्राचं, शासकीय नोकऱ्या रद्द केल्यात. हे महाराष्ट्र जणू काय गुजरातला दिलाय चालवणार चालवण्यासाठी. रेशन दुकानात आज माल मिळत नाहीये. मग काय केलंय मागच्या दहा वर्षात मोदींनी? आणि हे तुम्ही नाही सांगितलं तर कोण सांगेल? कारण काय, सगळीकडे फक्त खोटं पसरवतायत. जसं मी म्हणाली, टीव्ही, व्हॉट्सअप, रेडिओ सगळं खोटं. म्हणजे खरं आहे, जी वस्तुस्थिती आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून हा संकल्प मेळावा ती ऊर्जा देण्यासाठी महेशांना बरोबर म्हणाले की ज्या दिव ज्या, ज्या वेळेस ते मंदिर म्हणतात आणि हिंदुत्व काढतात तेव्हा आपण बॅकफुटवर जातो का? राम आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचा आहे. जय श्री राम म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात अनेक वर्षापासून आपण राम राम पाहुणं म्हणतोच की, आपण राम कृष्ण हरी म्हणतोच. आणि निरंजनजी तुम्हाला त्याबद्दल सांगतीलच.